नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. सोयाबीन बघा आमचं कसं उगवलं आहे मस्त. पहिलं खूप पातळ होतं, पण मम्मीने परत लावल्यामुळं ना आता ते उगवलं तर असं एकदम जाड दिसायला लागले. मित्रांनो, शहरापेक्षा गावाच्या ठिकाणी किती मस्त वाटतं ना. म्हणजे बघा ना, नैसर्गिक कसं आवाज माझ्या ह्याच्यात रेकॉर्ड होत असेल की नसेल, पण पक्ष्यांचा आवाज, मम्मीने उपटण केली होती ते उचलून टाकते. गावाला मजा येते मित्रांनो, अशी मजा म्हणजे नैसर्गिक वातावरणात राहिल्यासारखं वाटतं की म्हणजे असं वावरामध्ये फिरणं. मुंबईला असताना आमचं कसं होतं म्हणजे घरातल्या घरातच, असं बाहेर फिरणं जास्त नव्हतं. शाळेला जायचं, सकाळी जायचं, संध्याकाळी यायचं, आलं की क्लासला जायचं आणि संध्याकाळचा अभ्यास, थोडे प्रॅक्टिस, पेटी पकवात, बस असाच आमचा दिवस जायचा. तसं गावाला आता म्हणजे आल्यापासूनच असं मम्मीसोबत वावरात फिरतो, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत असं मस्त वाटतं. वावरांमध्ये दिवस हे झाला तर मस्त वाटतं. बाकी घरात काय आणि लोकांचं पण काय घ्यायचं. मला तर लोकांचं एक कळत नाही, म्हणजे आता ठीक आहे तुम्हाला मी आवडत नाही तर तुम्ही माझ्याबद्दल कशाला बोलता, तुम्ही तुमचं काम करा ना. कामधंदे सोडायचे आणि दुसऱ्याबद्दल गप्पा मारत सुटायच्या, एवढंच म्हणजे एवढंच समजते त्यांना. एवढा त्यांचा जळकुटपणा असतो ना दुसऱ्याच्या बाबतीत. दुसऱ्यांनी काही असं चांगलं करत असलं नाही तरी त्यांना असं बघवत नाही अजिबात आजूबाजूच्यांना. हे हा एक प्रॉब्लेम सोडला ना तर म्हणजे गावाला असं खूप मस्त वाटतं. जसं मुंबईच्या ठिकाणी कसं आहे ना, आता आम्ही म्हणजे बिल्डिंगमध्ये होतो राहायला, आमचा स्वतःचा रूम होता तिथं. अजून पण त्यांचे फोन येतात, आता थोडं चाललं आहे आमचा रूम विकायचा, इथं घर बांधायचं आहे, तरी ते लोक असे म्हणतात की नका विकू रूम, तुम्ही तुम्ही ते रूमच्या निमित्ताने आम्हाला भेटायला तरी असाल असा.
कधी कधी जावं लागतं ना, रूम मीटिंग वगैरे असली का बघावं लागतं. तर त्यांना तेच वाटतं की त्यानिमित्ताने तरी हे लोकं येतील आमच्याशी, म्हणजे कॉन्टॅक्ट होईल, समोरासमोर भेट होईल. तसं कॉल तर सारखे चालूच असतात, कोण ना कोण करत राहतं आजूबाजूचे. मम्मी, तुला कोणतं वातावरण आवडतंय?
हम्म?
मुंबईला आवडायचं का इथं? आ
मला ना गावाला आवडायचं बरं का, पण आता नाही आवडत.
हम्म?
आता असं नाही आवडत, हे नुसतं एकमेकांना खाली बघायचं कॉम्पिटिशन.
म्हणजे नुसतं असं दुसऱ्याला नीचा दाखवायचा की आम्हीच लय हे ना. अरे तुम्ही असाल तुमच्या घरी, आम्ही तुम्हाला काही बोलतोय का? मग तुम्ही कशाला आम्हाला बोलता विनाकारण? आणि असं नाही बरं का आम्हाला उचापत्या करायची सवय म्हणून, असं कानावरच पडतं. माणूस काम करत असलं ना, ही बाजूनी तशी बोलत जातात, मग माणसाच्या कानावर पडणारच ना. मम्मीनी तरी आता असं लक्ष देणंच सोडले. ह्या कामधंदा सोडतात आणि दुसऱ्याच्या उचापत्या करत बसतात. मुंबईला बायका कशा होत्या माहिती आहे का? असं दुसऱ्यावर जळकुटपणा बिलकुल नाही. त्यांची इरीशरी बायकांची. आमच्या बिल्डिंगमध्ये सगळ्या बायका मशीन शिवणाऱ्या होत्या, मशीनवर काम करणाऱ्या होत्या, ब्लाऊज शिवणाऱ्या. एकीने एवढा भारी गळा शिवला ना, मी हिच्यापेक्षा भारी शिवणार. मम्मी असंच होतं ना? ई हां, आणि मोरा
कॉम्पिटिशन, नवीन नवीन शिकायचं कॉम्पिटिशन.
नवीन शिकायचं. हां, हिने मोराची डिझाईन काढले ना, मी हिच्यापेक्षा भारी डिझाईन काढणार ब्लाऊजच्या गळ्यांवर. आमची मम्मी पण खूप मस्त मस्त ब्लाऊज शिवायची आणि ड्रेस, वन पीस वगैरे. पण आता गावाला आल्यापासून काय शेतात नुसती बसलेली असते त्या शेळ्यांपाशी. तरी माझा त्या दिवशी ड्रेस शिवला नवीन. म्हणजे मी जसं दाखवेल ना तशी माझी मम्मी कपडे शिवते. ब्लाऊजसुद्धा बायका तिला ना फोटो दाखवायचे, ऑनलाईन व्हिडिओज दाखवायचे, असा पाहिजे, ती तसंच्या तसाच शिवायची. मग अजून पण ते आहे, पण आता तिला असं मशनीवर बसणं तेवढं आवडत नाही जेवढं तिला शेळ्यांपाशी बसणं आवडतं.
आता हे म्हशी मला डॉक्टरने तिथं सांगितलं तर मसनं बसल्या तर कमरेतून
पण आता पण आता तू लोकांचे नाही घेत ना, पण तू माझं पण नाही शिवत आता. कधीतरी शिवते ते पण मी रडून रडून जेव्हा हे करते ना तेव्हा शिवते.
सोयाबीन चांगलं आले बरं का.
हम्म.
मध्येच जरा डकरा आलाय, ते पण कुत्र्यांनी केलाय.
इथं ना हवा बिवा पण खूप मस्त सुटले. म्हणजे ओव्हरऑल ना प्रत्येक गोष्टीत गावचं वातावरण ना खूप मस्त वाटतं आम्हाला, तर खूप मस्त वाटतं. आणि शेळ्या घेतल्यापासून तर अजूनच मस्त. ती एवढी एवढीशी पिल्लं, ते माझं ते एक लाडकं पिल्लू आहे, तिथं तिला समोर मी दिसले ना गं, ती अशी पळत पळत येते. तिला वाटतं ही मला घरी घेऊन जाईल. मी तिला काढते, बाहेर फिरवते, थोडा वेळ खायला टाकते आणि थोडंसं घरी आलं का थोडीशी एक्स्ट्रा पेंड पण चारते तिच्या दिनक्रमात जेवढे असते त्याच्या व्यतिरिक्त पण. त्याच्यामुळं तिला असं एकदम काही हिने मला घरी न्यावं असं वाटत राहतं तिला.
परत घरात पण असे भाज्यांची साल वगैरे किंवा फळं केळी वगैरे असतात सारखी आमची, तर त्याच्या साली वगैरे तिला वाटतं घरी नेलं का काय ना काहीतरी खायला भेटलंच आपल्याला, म्हणून तिला लय अशी इच्छा होते.
घरी न्यावं
हां. मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं गावचं वातावरण? तुम्ही आता कमेंट खूप कमी करता, तर छान छान कमेंट करत जा. आणि मी ना खरंच म्हणजे असं लोकांना जे बघते ना तेच मी असं सांगते. मला जास्त असं लोकांमध्ये इंटरेस्ट नसतोच कधी, पहिला पण नव्हता, आता पण नाही. आपल्या कामात काम, घरातनं बाहेर कोणत्या दारात पण उभं राहायला जात नाही. पण ही जे विनाकारणच आपल्याला टार्गेट करून बोलतात ना, नीचा दाखवल्याचा प्रकार आहे हा. नीचा दाखवतात की हे आपल्यापेक्षा खालीच आहे, पण तसं नसतं. प्रत्येक माणसाने ज्याचे त्याच्या आयुष्यात कष्ट केलेले असतात. कोण कोणाच्या खाली कोणाच्या वर नसतं. प्रत्येकजण आपल्या आपल्या आयुष्यात म्हणजे सेट आहे, हा सुखी असतो, आनंदी असतो, कष्ट केलेले असतात.
सुखी असतो.
तुम्हाला कुणी हक्क नाही दिलेला दुसऱ्याला नीचा दाखवायचा. आम्ही पण कोणाला नाही दाखवत, आम्हाला पण कोणी नका दाखवू. तुमची तुमची कामं करा ना. उगाच उचापत्या करत बसायच्या, दुसऱ्याला काही ना काही बोलत सुटायचं, कशाला हे धंदे करायचे. आणि एक गोष्ट ना माणसाने कायम लक्षात ठेवली पाहिजे, आज तुम्ही एवढे उडताय पण कधी ना कधी तुम्हाला तुमच्या कर्माची फळं भेटणारच आहेत.
अगं एवढं लक्षात ठेवायचं, आयुष्य हे कमी असतं. माणसाने दररोज काही ना काही नवीन शिकायचं असतं. उच्चार करण्यापेक्षा. माझं का
पण त्याच्या पण जास्त ही कर्माची फळं आहेत ना, ही कधी ना कधी माणसाला भेटतातच. त्याच्यामुळं जास्त गर्विष्ठपणाने किंवा दुसऱ्याला खालीपणा दाखवण्यात आपलं आयुष्य घालवण्यापेक्षा ना चांगलं काहीतरी करा.
आयुष्य जीवन हे पाण्याचं बुलबुल आहे, कधी संपेल सांगता येत नाही.
आणि मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघत जा, छान छान कमेंट करत जा. तुम्हाला एक सांगू का, असं म्हणजे आम्हाला आम माझे आई वडील आणि माझा भाऊ आम्ही चौघंजण एकमेकांना खूप साथ देतो. तसंच जेव्हापासून माझा हा चॅनल ग्रो होत चालला आहे ना, मला तुम्ही लोकं एकदम फॅमिलीसारखे वाटता की तुम्ही इतकं छान मोटिवेशनसारख्या कमेंट करता, मी बोलते तुम्हाला आवडतं, तुम्हाला माझा आवाज आवडत असेल, माझ्या बोलण्याची पद्धत आवडत असेल, माझी माहिती आवडत असेल, पण तुम्ही मला बघता आवडीने. खूप लोकांना अशी मला बघण्याची इच्छा होती, इन्स्टा I D मागत होते, सगळं झालं, पण तुम्ही आता कमेंट करत राहा छान छान आणि पूर्ण व्हिडिओ पण बघत राहा. ठीक आहे मित्रांनो, आता थोडंसं मम्मीसोबत कचरा टाकून मी पण जाणार घरी. कचरा म्हणजे तेच उपटण केलेलं सगळं. बाकी मजा येत नाही गावाला, एक लोकांचा विचार सोडला तर.